हरेगाव आणि गायकवाड वस्ती हा तुम्हाला आसपासचा एरिया जवळ फार अंतर जवळ आहे, म्हणून तुम्ही सगळ्यांनी येऊन त्या मोर्चात ताकद वाढवा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि तिथं आपल्या सगळ्या माता भगिनींची पाण्याची सोय केली आहे. आम्ही सगळं आमचा मित्र परिवार आम्ही आमच्यामध्ये पैसे गोळा करून आम्ही सगळी व्यवस्था करतो. आम्ही कोणाकडे चार्ज मागत नाही आणि शंभर टक्के आपला मोर्चा फार मोठ्या प्रमाणात यशस्वी होणार आहे. आणि याचं कारण हेच आहे का किती जाती व्यवस्था मोठी होऊ द्या, त्यांना काय आपल्यावर गरवाग देऊ द्या, पण या मोर्चाच्या माध्यमातून आपण जो संघर्ष करणार आहे, जो आपल्या बापाने आपल्याला सांगितलंय ती ताकद आपण यांना दाखवली तर यांचा परत माज वाढणार नाही. म्हणून तुम्ही सगळ्यांनी एकत्र व्हा आणि या मोर्चा बघा अशी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय भीम.
आभार माना संदीप भाऊ, आभार माना.
हा,
नगर परिसर व आमची ग्रामपंचायत यांच्या वतीने आपले या ठिकाणी सर स्वागत करतो व आपले आभार मानतो.
फोन तो उचल ना, फोन उचल.
आंबेडकर हमारी जान है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मी म्हणे नेमका पत्ता म्हणा सगळे आंबेडकर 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम. मी म्हणा आंबेडकर हमारी जान है, तुम्ही म्हणा.
यांच्या मारेकऱ्याला अटक करून फाशीची शिक्षा करावी या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तसेच फुले शाहू आंबेडकर चळवळीच्या वतीने शुक्रवार दिनांक दहा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता रेल्वे स्टेशन समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून प्रांत कचेरीवर भव्य विराट मोर्चा. तरी या
मला एक सांगा म्हणजे आता सगळ्यांची चर्चा झालेलीच आहे. त्या अनुषंगाने रविवार आपले शुक्रवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी आपण या ठिकाणाहून दहा वाजता निघू. श्रीरामपूरला आर पी I व इतर सर्व सामाजिक संघटना यांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी आंदोलन उभारण्याचं ठरवलेलं आहे. आंदोलनाचे मुख्यतः तीन विषय, की ज्यामध्ये अमित शहाने बाबासाहेबांबद्दल उच्चारलेले अपशब्द, त्यानंतर दुसरा की आपल्या समाजाचे सूर्यवंशी यांचा जो पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे किंवा पोलिसांच्याच मध्यस्थीने जो झालेला त्यांची झालेली जी हत्या त्याचा निषेध आणि बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची झालेली निर्घृण हत्या या सर्वांचा निषेध आणि या आरोपींना तत्काळ अटक करण्यात यावी या सर्व मुद्द्यांच्या मुद्द्यांना अनुसरून त्या ठिकाणी शुक्रवारी रास्ता रोको सॉरी आंदोलन उभारण्यात आलेलं आहे. तर त्यासाठी आपण सर्वांनी शुक्रवारी या ठिकाणाहून दहा वाजता मोटरसायकलच्या माध्यमातून आपण सर्वजण जाणार आहोत. तर प्रत्येकाची जबाबदारी असणार आहे की मी व माझ्यासोबत अजून दोघे जण, कारण हा लढा फक्त कोणा एकट्याचा नाही आहे, हा सामाजिक लढा आहे. आज त्या व्यक्तींवरती वेळ आहे, उद्या आपल्यावर येऊ शकते. कारण सूर्यवंशी सारखा व्यक्ती ज्यावेळी भारतीय संविधानाची विटंबना झाली विटंबना झाली म्हणून त्याने ज्या गोष्टी केल्या त्या माध्यमातून पोलिसांनी म्हणा किंवा इतर लोकांनी जे जातीय द्वेष त्यांच्या मनामध्ये आहे त्यांनीच हे प्रकरण घडवून आणलं आणि एका अशा व्यक्तीच्या व्यक्तीचं नाव पुढे केलं की त्याला लगेच मनोरुग्णही ठरवलं होतं की त्या व्यक्तीवरती या अगोदर कुठलाही गुन्हा दाखल नाही किंवा साधा जर मनोरुग्ण आहे तर त्या व्यक्तीने कोणाला शिवीगाळी केलेली नाही. साहजिकच आहे ना, मनोरुग्ण म्हणजे काय का थोडक्यात त्याच्या डोक्यावरती परिणाम झालेला व्यक्ती. जर डोक्यावरती व्यक्ती परिणाम झालेला व्यक्ती साधारण कोणाला काही बोलू शकतो ना, पण या अगोदर असं काही घडलेलं नव्हतं की त्यांनी ना कोणाला कधी शिवी दिलेली ना काही. पण मग ज्यावेळी त्यांनी संविधानाची विटंबना केली, त्याला अटक करण्यात आली किंवा त्याला मारण्यात आलं, ज्यावेळी त्याला समाजातील लोकांनी त्याला चांगला चोप दिला, त्यानंतरच कसा तो मनोरुग्ण ठरला गेला. म्हणजे बघा समाजामध्ये जातीय तेढ किती आहे, किती जातीय द्वेष आहे, याचा एक अभ्यास करा. तर या सगळ्या गोष्टींच्या गोष्टींचा विरोध म्हणून आपल्याला रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आपल्याला दहा तारखेला त्या ठिकाणी शुक्रवारी श्रीरामपूर या ठिकाणी जायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी तयार राहावे हीच आपणा सर्वांना कळकळीची विनंती.